जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. लाडकी बहीणमधील पीएम किसान शेतकरी महासन्मानच्या लाभार्थी महिलांना नेमके 1500 रुपये मिळणार की 500 रुपये मिळणार याबद्दल GR काय सांगतो याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीची स्क्रुटिनी महिला व बाल विकास विभागाकडून केली जात आहे. डिसेंबरच्या तुलनेत जानेवारी महिन्यामध्ये लाभार्थी महिलांची संख्या ही 5 लाखांनी घटली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पूर्तता न करणाऱ्या 5 लाख लाडक्या बहिणींची नावं कमी झालेली आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या महिला लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेतून किती रक्कम मिळेल या संदर्भातील योजनेचा शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे भाष्य करण्यात आलेलं आहे. 28 जून 2024च्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे एका महिन्यामध्ये 1500 रुपयाप्रमाणे एका वर्षात 18,000 रुपये पाठवण्यात येणार आहेत. त्यापैकी 7 हप्त्यांचे 10,500 रुपये लाभार्थी महिलांना मिळालेले आहेत. योजनेतील नियमांप्रमाणे पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून प्रत्येकी 6,000 रुपयांप्रमाणे पात्र शेतकरी महिलांना 12,000 रुपयांची रक्कम मिळते. त्यामुळे थेट आर्थिक लाभाची रक्कम दरमहा 1,000 रुपये अशी होते. त्यामुळे महिला शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही दिली जाणार आहे. म्हणजेच एखादी महिला शेतकरी आहे, तिला पीएम किसान सन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमधून 6,000 रुपये मिळतात. अशा वेळी संबंधित महिलेला दरमहा 1500 रुपयांऐवजी 500 रुपये हे लाडकी बहीण योजनेमार्फत मिळणार आहेत. महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते. डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 46 लाख महिलांना योजनेचा लाभ देण्यात आला होता. जानेवारी महिन्यामध्ये 2 कोटी 41 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये देण्यात आलेले आहेत. महिला व बाल विकास विभागाकडून गेल्या 2 आठवड्यांपासून स्क्रुटिनी सुरू करण्यात आली आहे. या स्क्रुटिनीमध्ये परिवहन विभाग, कृषी विभागाची मदत देखील घेण्यात येत आहे. याशिवाय आयकर विभागाची देखील मदत घेतली जाणार आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत असं देखील सांगितलं आहे. ज्या लाडक्या बहिणी निकषात बसणार नाहीत त्यांचा लाभ मात्र स्थगित केला जाणार आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2.3 लाख महिला आहेत. वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1.10 लाख आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला या 1.6 लाख आहेत. एकूण अपात्र महिला या 5 लाख आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.